की खुर्चीवर बसवणारे पण आम्हीच होतो. त्यावेळेला आम्ही कधी अपेक्षा केली नाही. ठीक आहे, राजकारणामध्ये पक्षाला महत्त्व देऊन आम्ही विरोधात भूमिका केली, त्यांनी उद्या प्रचाराच्या माझ्या विरोधात भूमिका घेतली, मला काय त्याची फरक पडत नाही. परंतु ते करताना आम्ही काही पथ्ये आणि तत्व पाळलेली आहे. आम्ही जर तोंड उघडली तर बरंच काय बाहेर येईल, पण आमची ती संस्कृती नाही. असो, पण तरीसुद्धा मी सांगतो, हे त्रिकूट जे जमलेलं आहे हे आता ह्या प्रकरणात नाही, त्याच्या अगोदरपासून जमलेलं आहे. जेणेकरून कशा पद्धतीने करताना हे सगळेजण आपल्या अधिकाराचा वापर करून त्याचा प्रयत्न करतायत. आणि मग तो प्रयत्न करताना आपण बघितलं तर मागे या संदर्भात माझी कारवाई झाली म्हणून अख्ख्या माथाडी कामगारामध्ये संतापाचं वातावरण आल्यानंतर त्यांनी दिलेलं प्रेसला नोट सुद्धा आणि प्रेसमध्ये जे त्यांनी संभाषण केले ते तुम्ही ऐकलंय. एका बाजूला तुम्ही सांगता की ते दोषी नाहीत, काही नाही, आणि दुसऱ्या बाजूला परत सांगतात की अशा प्रकारचा दोष होतो. असून दे, शेवटी माथाडी कामगार हा निर्णय घेत असतो. माथाडी कामगार माझ्या मागं आहे हे मला 100% खात्री आहे. आणि माथाडी कामगारांना चांगलं कोण, वाईट कोण, कोण संघटना, कोण काय, कशा पद्धतीने आहे ते सर्व कल्पना आहे. तरीसुद्धा ते माझे भाऊ आहे आणि मी राजकारणामध्ये त्यांनी कोणाच्या बरोबर काम करावं हा त्यांचा प्रश्न आहे. कदाचित उदयनराजेंच्यावर मी काम त्यावेळेला केलं होतं पक्ष म्हणून, तेच उदयनराजे त्यांचे बरोबर उमेदवार होते. आता तेच उमेदवार असताना प्रचार करणाऱ्याच्या विरोधात का त्याच्या विरोधात उभे राहिले, त्याचा प्रचार करता हा त्यांचा प्रश्न आहे आणि मी त्यांच्याकडे लक्ष देणार नाही. आज उद्या ते आम्ही कधी विचारातून एकत्र येतील, त्यांना वाटलं तर ते माझ्यावर त्या पद्धतीने भावना व्यक्त करतील. असो, मी त्यावेळी जास्त बोलणार नाही. पण हे सत्य एवढ्यासाठी आणतो पुढे की हे एकदा दोनदा नव्हे तर तीनदा चारदा झालेलं आहे. मी पोलीस स्टेशन असेल, प्रशासकीय यंत्रणेवर प्रचंड प्रमाणात दबाव आणण्याचा प्रयत्न करून मागे सुद्धा असा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. हायकोर्टाने ते मला काही लोकांनी विचारलं की तुम्ही मग जामीनवर का बाहेर आहात? असं आहे, जर त्या ठिकाणी खोटे आरोप करून अधिकाराचा वापर करून जर आपण त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत असतील तर लोकशाहीतून त्या ठिकाणच्या यंत्रणेकडून जर न्याय मिळत नसेल तर आपल्याला न्यायदेवतेचा दरवाजा ठोठावा लागतो. आणि म्हणून त्यावेळेला ज्या पद्धतीने गुन्हे दाखल केले होते, ज्याच्यामध्ये ते गुन्हे दाखल होऊ शकत नसताना सुद्धा कलमं जी टाकली होती ते षडयंत्राचा भाग होता आणि तो षडयंत्राचा भाग मला उधळून लावायचा होता, म्हणून मी न्यायदेवतेचा दरवाजा ठोठवला. न्यायदेवतेचा दरवाजा एवढ्यासाठी ठोठवला आणि मला अभिमान आहे की त्यावेळेला न्यायदेवतेने लगेच बघितल्या बघितल्या ती केस फेकून दिली आणि सांगितलं की यांना जामीन मंजूर करा.
मी जामीन घेतला नसता तर कदाचित यांचं स्वप्न होतं की लोकशाहीमध्ये निदान विरोधक 6 महिने हा आत राहावा, जेणेकरून माझा रस्ता साफ होईल. लोक फार सुज्ञ आहेत, तेवढी सोपी नसतात. तुम्ही आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा कधीतरी स्फोट होतो आणि त्याचा उद्रेक जेव्हा होतो तेव्हा या अशा मेंढखोर लोकांना अस्त लांब लागत नाही. म्हणून मी त्यावेळेला जामीन घेतला होता आणि आज उदयमात्याने बाहेर पडतो. कोर्टामध्ये केस काय निकाल लागेल याची मला पूर्ण खात्री आहे. राहिला आता परवाचा त्यांचा कालचा आरोपाचा, आज मी पुराव्यासकट आपल्या समोर आलेले आहे. त्यांनी जे आरोप केलेले आहेत की शेतकऱ्यांसाठी गाळा वाटप करत असताना तो शेतकऱ्यांच्या असताना यांनी त्यांच्या हितसंबंध, त्यांनी पुरावे द्यावे की कुठल्या हितसंबंधाने कुठल्या लोकांच्याकडे कोणाला आम्ही गाळे विकलेले, हे गाळे आम्ही विकलेले नाही. ज्यावेळेला मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी स्थलांतरित करण्याचा विषय मुंबईमध्ये आला, वाहतूक कोंडीचा विषय आला, तर तिथे असणारे जे व्यापारी आहेत, जे व्यापार उद्योग तिथे सध्या त्या ठिकाणी करत होते, त्या मुंबईच्या लोकांच्या व्यापाऱ्यांचीच नावं दाऊद कमिटी नेमली होती. त्यांना कल्पना नसेल, पण या सर्व निकषावर, या सर्व गोष्टीवर शासनाची धोरणं, कोर्टाची धोरणं ग्राह्य धरून त्यांनी त्या पद्धतीने जे लोक तिथं व्यवसाय करतात, प्रत्येक 5 मार्केटमध्ये त्या त्या व्यवसायाची लोक तिथं न्यायची, अशा प्रकारचा निर्णय झाला. त्यांनाच वाटप आम्ही नसताना 1990 साली त्या ठिकाणी वाटप सिडको, बाजार समिती आणि व्यापारी यांच्याशी करार होऊन झालेला आहे. कुठल्याही प्रकारचा चुकीचा अशा प्रकारचं वाटप झालं नाही हे मी स्पष्ट करतो. त्यांनी सांगितलं की हे गाळे आम्ही वाटले. शेतकरी धांदात किती खोटं बोलावं त्याला प्रमाण असावं. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीने निर्णय घेतला असं त्यांनी सांगितलं, तो पहिला चुकीचा आहे. राहिला दुसरा, 4000 कोटीचा घोटाळा होत असताना ते 5 लाखाला 3 लाखाला सिडकोचं पत्र आहे की त्यांच्याकडं किती आकारणी करून सिडकोने पैसे भरून घेतलेले आहेत. कोणत्याही संचालक बाजार समितीने पैसे भरलेले नव्हते 1990 साली जेव्हा आम्ही नव्हतो त्यावेळेला सिडकोने जो रेट फायनल केला होता तो रेट त्या प्रमाणात सिडकोने त्यांना दिला होता. ते आकारणी सिडकोकडे भरली गेली. आता ती भरल्यानंतर यांना कुठून रेट मिळाला मला माहित नाही. दुसरा आरोप जो आहे तो FSI घोटाळ्याच्या संदर्भामध्ये. FSIच्या बाबतीमध्ये नियम तुम्हाला सांगतो काय तो. गेल्या अनेक वर्षापासून तो FSI शिल्लक होता. मार्केट कमिटीमध्ये तुम्ही उद्याही जाऊन बघा, जेव्हा FSI शिल्लक आहे त्या मार्केटच्या वरती त्याच व्यापाऱ्यांनी गाळ्यावरती त्याच्या बांधकाम करावं अशा प्रकारचा निर्णय आणि मागणी झाली. तो FSI दुसऱ्या कोणालाही विकता येत नाही, तो FSI कोणालाही वाटप करता येत नाही. तो ज्या मालकाचा FSI शिल्लक आहे त्याच मालकाला तो FSI द्यावा अशा प्रकारची मागणी आल्यानंतर रितसर मी बोलतोय, रितसर सिडको, रितसर महानगरपालिका, रितसर पणन, रितसर मंत्रालयातले मंत्री त्या काळातले, त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील साहेब होते, त्यावेळेला हर्षवर्धन पाटील साहेब होते, अनेक मंडळी होते. या सगळ्यांची रितसर नियमानुसार त्यांनी परवानगी दिल्यानंतर तो आम्ही तशा पद्धतीची आकारणी करण्याचा निर्णय घेतला. आता ते निर्णय घेत असताना या ठिकाणी एका अधिकाऱ्याने त्याच्या बाबतीत हरकत घेतली. पहिल्या प्रथम संचालकांनी 2014 साली अशा प्रकारची परतफेर चौकशी करावं म्हणून मागणी आम्ही केली आणि त्याच्यामध्ये मग या चौकशीतून तुम्ही निर्णय जो द्याल त्याची अंमलबजावणी आम्ही अशा प्रकारची करू, अशा प्रकारची प्रथमतः मागणी आम्ही केली आणि त्याचे कागदपत्र मी तुम्हाला देतो. या चौकशीमध्ये ज्या पद्धतीने हे केलेलं आहे जर बघितलं तर त्याच्यामध्ये प्रक्रिया थांबवण्याच्या बाबतीमध्ये शिल्लक चटई क्षेत्राचा कुठलाही ताबा आम्ही दिलेला नाही. अजूनही ताबा आमच्या बाजार समितीकडेच आहे. जर माझा FSI वाटप केला नसेल तर तुम्ही आमच्यावर आरोप कसे करताय? दुसरं, 214 रुपये रेट त्यावेळेला सिडकोचा जो होता, सिडकोचा, कारण सिडकोची प्रॉपर्टी, तो 214 रुपये रेट सिडकोचा घ्यावा असं लेखी पत्र सिडकोनी आणि महानगरपालिकेने आम्हाला दिलेलं आहे. तरी सुद्धा आम्ही त्याच्यावर 600 रुपये रेट वेगवेगळ्या ह्याच्या नियमातून आम्ही आकारणी करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. त्याला रितसर मंत्रालयातून रितसरपणांनी वगैरे सगळ्यांनी परवानगी दिली आणि हे दिल्यानंतर आम्ही ज्यावेळेला आरोप झाला तेव्हा चौकशी समिती केली. त्या चौकशी समितीमध्ये मनोज सौनिक म्हणून होते, त्यांनी त्या ठिकाणी त्याची निर्णय घेण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतला. त्यांनी चौकशी केली, त्यांनी सरळ सांगितलं संचालक मंडळाचा यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही. हे मनोज सौनिकांच्या अहवालामध्ये आहे, जे अहवालाचा उपयोग करतात ते कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये संचालकाचा हे नाही. फक्त त्यांनी एकच सांगितलं की सिडकोच्या रेटने आकारणी करण्यापेक्षा तुम्ही रेडी रेकनरच्या रेटने आकारणी करा आणि तशा प्रकारची दुरुस्ती करून तशा प्रकारे तुम्ही कारवाई करा. हा आदेश आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी तसा ठराव केला आणि व्यापाऱ्यांना नोटीस पाठवून की तुम्हाला आता या अशाप्रमाणे इतका रेट द्यावा लागेल. त्याला कोर्टामध्ये व्यापारी गेले, त्या कोर्टामध्ये जाऊन त्यांनी स्टे घेतलेला आहे, स्थगिती घेतलेली आहे. हे प्रकरण कोर्टामध्ये आहे. व्यापारी विरुद्ध बाजार समिती म्हणजे आम्ही त्यांच्याकडून रिकव्हरी काढली. अशा प्रकारचं ते प्रलंबित कोर्टामध्ये असताना त्यांनी सांगितलं मग तुम्ही जामीनसाठी का गेला? मी सांगतो, त्यावेळेला जामीनसाठी जात असताना या ठिकाणी आणि विशेषतः आहे ते त्यांच्या ताब्यात FSI मिळालेला नाही, बाजार समितीच्या ताब्यातच FSI असताना सुद्धा 62 कोटी रुपये त्यांनी या ठिकाणी बाजार समितीमध्ये बसलेले आहेत, भरलेले आहेत. आता हे आम्हाला सांगितलं की मग तुम्ही जामीनसाठी का गेला? त्याला मी सांगतो, चुकीच्या प्रकारचा आदेश त्यांच्या अधिकाऱ्यांच्या राजकीय हेवेदाव्यामध्ये ज्यावेळेला काढला गेला, चेअरमन वगैरे आम्ही सगळ्यांनी जाऊन कुठल्या प्रकारची कारवाई करू नये. आता ती स्थगितीच्या बाबतीत आणि नेहमीप्रमाणे उत्तर घेतलं आणि उत्तर घेतल्यानंतर याच्यावर कारवाई करावी अशा प्रकारचं पत्र काढलं. मी राजकारणाचा भाग सांगतो. या राजकारणाच्या भागमध्ये परवाच्या दिवशी जे आदेश निघाला, यांनी बसून काढ असतात. मागच्या आदेशाच्या वेळेला जसं तसंच केलेलं आहे, आता सुद्धा तसाच आदेश काढताना त्यांनी आदेशामध्ये काय जगलरी केली दाखवतो, म्हणजे किती राजकारणाचा ते म्हणतात त्याच्यात भाग नाही. मी फक्त उल्लेख करतो त्यांच्या त्या जगलरीचा. ते 28 मार्च 2024 ला ऑर्डर काढली. 28 मार्च 2024 ला अशीच ऑर्डर मागची पण काढली होती. 28 मार्च 2024 ला जी ऑर्डर काढली त्या ऑर्डरमध्ये सरळ त्यांनी काय लिहिलंय बघा, एक ओळीचं फक्त त्याच्यात पॉइंट टाकला. सदर प्रकरण न्यायालय खारिज केल्यामुळे पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांची 30/11/2016 रोजी च्या पत्रानुसार संबंधित मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तत्कालीन संचालकाच्या विरुद्ध कारवाई करणे अपेक्षित आहे. बरोबर आहे. दिनांक 30/11/2016, परत काय पुढे लिहितात बघा, स्वतः त्याच्यात अडकू नये म्हणून, रोजीच्या पत्रामध्ये खालील दिलेले मुद्दे नमूद केले होते. आम्ही 2016ला आम्ही जी स्थगिती घ्यायला गेलो होतो, त्यांनी आम्हाला काय सांगितलं, त्यांनी जेव्हा सांगितलं की आम्ही स्थगिती उचलतो आणि लगेच उठवायचे प्रयत्न सुरू झाला. आम्हाला कळलं होतं हे उठवणार. आम्ही कोर्टात गेलो, कोर्ट म्हणलं तुम्ही तुमच्या त्याच्यात तुमची नावं आहेत का, तुम्ही त्यात दोषी आहात का, तुमचे आरोप झाले आहेत का, मी कशाला जामीन देऊ, ज्या वेळेला तुमचं होईल अशा प्रकारची ती केस आमची त्यांनी डिसमिस केली, डिसिजन दिली नाही, डिसमिस केली की तुम्ही आरोपी नसताना तुम्हाला मी जामीन का द्यायचा. आता हे वरती त्यांनी पत्रामध्ये हे जगलरी लिहिली आणि खाली काय लिहिलं बघा, 2016च्या आदेशामध्ये काय लिहिलंय, मुंबई कृषी बाजार समिती गाळपधारक यांच्यात झालेला लीज डीड खंड 25 प्रमाणे फरकाची वसुली करण्यात यावी. जी आम्ही मागणी केली होती ती कारवाई करावी अशा प्रकारची सूचना केली होती, त्याप्रमाणे फरकाची वसुली करण्यात आली. 2, वसुली नकार देणाऱ्या गाळेधारकांचे गाळे वाटप रद्द करून वसुलीवर जिल्हा न्यायालय ठाणे याचिका दाखल केली. हे आम्ही केलेली आहे, त्यांना नोटिसा काढल्या आहेत, त्यांची वसुली करत नसाल तर तुमची त्या ठिकाणी आम्ही कारवाई करू अशी सूचना केली, त्याची पत्र आपल्याला देतो. तिसरा मुद्दा महत्वाचा आहे, सदर प्रकरणी दोषी व्यक्तीविरुद्ध फौजदारी कारवाई करण्यात यावी. सदर प्रकरणी जे कोणी दोषी असेल त्याच्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी, यात नाव कोणाचं नाही. असं असताना सुद्धा मग खाली तुम्ही असं देता आणि वरती असं काय लिहिलं की संचालकांच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी.
वरती तुम्ही असं लिहिता आणि खाली आणि मग खाली लिहिलंय की याच्याप्रमाणे वरती सांगल्या अ ब क प्रमाणे तुम्ही कारवाई करावी, अशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी निर्णय दिला. पाचवा मुद्दा सांगतो. सद्यस्थितीत माननीय उच्च न्यायालयाच्या 19/2 आदेशानुसार पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या खाली त्यांनी अमुक अमुक कार्य करण्याकरता पणन संचालकाची नेमणूक केलेली आहे. यानंतर आम्ही परत कोर्टात गेलो. आता मी जो महत्वाचा मुद्दा देतोय, त्यांनी सांगितले फौजदारी गुन्हे दाखल करावा म्हणून त्यांनी कारवाई करावी अशा प्रकारची मागणी केली. कोर्टाने आम्ही सांगितलं की साहेब, तुम्ही अशा प्रकारचा आमचा आदेश रद्द केला की तुम्ही त्याच्यात नाव नाही म्हणून, तरी आमच्या अशा प्रकारचा आरोप केला गेलेला आहे, त्याचा खुलासा केला पाहिजे. हे सिव्हिल मॅटर आहे का? ते सिव्हिल मॅटर आहे. त्यांनी काय लिहिलंय पॉईंट 6 मध्ये, at the outset we may observe that the observation made in paragraph 5 of the communication dated 28 March 2024, the direction were issued by this court in its order dated 19 March 2024 pass in the earlier writ petition to take action is not correct reading. मी परत सांगतो, कोर्टाने सांगितलं की मी दिलेल्या 19 तारखेच्या आदेशाचं तुम्ही स्पेसिफिक रिडिंग करेक्ट करत नाही. It was merely stated that in case any action is taken against the petitioner, their remainder are kept open. त्यांनी सांगितलं तुम्हाला हे करायच्या बाबतीमध्ये ओपन आहे, पण आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही जे कारवाई करण्याच्या संदर्भातल्या सूचना केलेल्या आहेत त्या चुकीच्या आहेत, तशा पद्धतीचे आम्ही कुठेही संकेत तुम्हाला दिलेला नाही. हे हायकोर्ट म्हणतंय. शेवटी हायकोर्टाने सांगितल्यानंतर सुद्धा अधिकार कसा वापरायचा कसा नाही वापरायचा हा त्यांचा प्रश्न आहे. आता एक आहे, ह्या सर्व गोष्टीचे पुरावे मी सगळ्या पत्रकारांना कॉप्या तुम्हाला मी सबमिट करतोय. हे घेतल्यानंतर याच्यामध्ये बाजार समितीचे आमचे ठराव, बाजार समितीचा आदेश, बाजार समितीच्यावर या काही या संदर्भामध्ये जे काही नोटिफिकेशन झालं त्याने कोर्टाचे आदेश, हे सगळे तुम्हाला मी सबमिट करतोय. माझं सांगण्याचं हे होत आहे, उद्या त्यांनी काय करावं, सत्तेचा उपयोग करून काय करावं हा त्यांचा लुकआउट आहे. पण मी काय घाबरण्यामधला माणूस नाही. लढाईला ज्यावेळेला आपण उभा राहतो तेव्हा परिणामाचा विचार करण्याच्या बाबतीमधली भूमिका करूनच आपण लढत असतो. माझं आजही आव्हान आहे की असं हे रडीचे खोटे आरोप प्रत्यारोप करण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण जनतेच्या मैदानात जाऊ, न्यायालयाच्या मैदानात जाऊ आणि तशा पद्धतीने तुम्ही कारवाई करण्याच्या संदर्भातली भूमिका जी आहे ती न्यायालयीन होऊन द्या ना, परंतु लोकांना गैरसमज करून द्यायचा. आजही माझं म्हणणं आहे, जर 4000 कोटीचा भ्रष्टाचार सिद्ध झाला तर माझ्या आयुष्यातल्या राजकारणातली सगळी मी निवृत्ती घेऊन टाकेल.
सगळ्या गोष्टी तुम्ही निवृत्ती घेऊन टाकेल. पण 25-30 वर्ष एखादा माणूस राजकारणामध्ये खडतर प्रयत्न करून तुमच्यासारखा बाकीचे सगळे यंत्रणा वापरून आलेला नाहीये. 25-30 वर्ष मी साधा कार्यकर्त्यापासून इथपर्यंत मी पोहोचलेलो आहे. अख्ख्या सातारा जिल्ह्याने बघितलेलं आहे. कुठेही मला अशा प्रकारचा आरोप करण्याची कधी कोणाला संधी मिळाली नाही. जर का एखाद्याचा 25-30 वर्षाचा राजकीय कारकिर्दी कपट कारस्थाने संपवण्याचा प्रयत्न करू नये. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की निवडणूक होईपर्यंत थांबूया ना. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय निकाल होईल तो निकाल जनतेने घेऊन द्या आणि त्यामध्ये निकाल घेतल्यानंतर तुम्हाला काय कायदेशीर कारण मला फासा चढवायचा असेल तर फासा चढवायसाठी तुम्ही षडयंत्र करा, माझी तयारी आहे. परंतु एखादा उमेदवाराला लोकांची असलेली सहानुभूती आणि पाठबळ मिळते म्हटल्यानंतर ते पाठबळ कमी करण्याच्या संदर्भामध्ये मग त्यांना आतत टाकावं अशा प्रकारचा प्रयत्न करणं हा रडीचा डाव आहे. म्हणून तुम्ही तुमची आपली, कारण त्याचा परिणाम तुम्हाला भविष्यामध्ये सुद्धा भोगावा लागेल. परंतु यामध्ये लोक फार जागृत आहे. माझं आज तुमच्या माध्यमातून आव्हान आहे, लोकसभेची निवडणूक होईपर्यंत तुम्ही कारवाई करण्याचं धाडस करू नका किंवा कारवाई करायच्या बाबतीत दिलदारपणाने कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही पुढाकार घेऊ नका, दबाव आणू नका. मी घाबरतोय असं नाही, फक्त मला जनतेमध्ये प्रचार करण्याच्या संदर्भातली भूमिका ही तुम्हाला घाबरवते. म्हणून काल मिळालेला प्रतिसाद सुद्धा लोकांचा फार उदंड होता, फार मनापासून लोक होती, लोक पर्याय शोधायला लागले होती आणि तो पर्याय शशिकांत शिंदेचा निश्चितपणाने त्यांना ऍक्सेप्ट झालेला आहे. एक अभ्यासू आमदार म्हणून या जिल्ह्याच्या सामान्य लोकांशी असलेला प्रश्न तो कुठलाही असो मी करण्याचा प्रयत्न करणार असेल, पक्षाची भूमिका प्रामाणिकपणाने निष्ठावंत म्हणून, कुठले लोक गद्दार खोके पैसे घेऊन न जाणारा कार्यकर्ता म्हणून आज लोकांची सहानुभूती नुसत्या जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये आहे. आणि तशाच पद्धतीने ही भूमिका राबवत असताना मी प्रामाणिक सांगतो, जनता दरबार असेल, लोक गरीब आहेत त्यांचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे. आजही मी सांगतो, मार्केटमधला व्यापारी घटक असेल, आपण इथून जावं आणि व्यापाऱ्यांपासून सगळ्यांना कोणाला विचारा, एक माणूस जरी मला बोलला की हे ठराविक जे आहे चौकडी, त्यांच्यात अजून एक वकील आहे, ही 3-4 लोकांची जी चौकडी आहे is a blackmailer. मी ते पण पुरावे तुम्हाला भविष्यात देईल. फक्त आता काय की फक्त लोकांच्या समोर सत्य जावं एवढीच माझी विनंती होती आणि तुम्ही सगळेजण सत्याच्या माध्यमातून उभा राहा. आणि माझं आजही म्हणणं आहे, लोकसभेची निवडणूक होईपर्यंत आपण मला जनतेच्या न्यायालयामध्ये न्याय मागण्याच्या संदर्भातली संधी द्या आणि त्यात काय निर्णय व्हायचा होऊन द्या, पण लोकांमध्ये मी विकास कामं करण्याचा विजन करणारा खासदार म्हणून मी जातोय. मी वैयक्तिक कोणाही आरोप करत नाही, करण्याचा प्रयत्न केला नाही, पण ज्यावेळेला 2-3 दिवसापासून ज्याप्रमाणे एक बोलल्यानंतर दुसरा, दुसरा बसल्यानंतर तिसरा, ही रणनीती बघितल्यानंतर लोकांच्या जवळ सत्यता जावी एवढ्यासाठी पत्रकार परिषद घेतली होती. आपल्या सर्वांना मी पुरावे देणार आहे, ते वाचावे, त्या ठिकाणी निश्चितपणाने आपल्याला सत्य कळेल हे सांगण्यासाठी आज बैठक बोलवली होती.